Delhi बॉम्बस्फोटानंतर फरीदाबाद येथील अल फलाह युनिव्हर्सिटी ही तपासाच्या केंद्रस्थानी आली. या विद्यापीठातील अनेक दहशतवादी कारवाया हळूहळू उघडकीस आल्या. अल फलाह युनिव्हर्सिटी मुस्लिमांची आहे म्हणून तिची बदनामी केली जातीये असा कांगावा सुद्धा सुरू झाला. मग आता इथल्या कारवायांकडे काय दुर्लक्ष करायचं का? या विद्यापीठातले डॉक्टर आणि कर्मचारी स्फोटकं घेऊन काय देशहिताच्या योजना आखत होते का? या विद्यापीठात नेमके काय काय कट रचले जात होते याविषयीचा एक सविस्तर व्हिडिओ याआधीच विवेकने बनवलाय, तो सुद्धा नक्की पहा आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतेय. मुळातच हरियाणामध्ये अल फलाह युनिव्हर्सिटी उभारणीसाठी स्थानिकांचा विरोध होता. या विद्यापीठाची अनुमती ही न्यायालयात जाऊन याचिकेद्वारे मिळवली होती अशी माहिती सुद्धा उघडकीस आली आहे. हरियाणामध्ये हा एक आक्षेपार्ह प्रकार सुरू असतानाच असाच एक धक्कादायक प्रकार जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा उघडकीस आलाय. Shri Mata Vaishno Devi institute of medical excellence या महाविद्यालयातला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. मुळातच जिहादी दहशतवादी मानसिकता असते ना, ती अशी कर्करोगासारखी असते. म्हणजे कर्करोग झाला की हळूहळू तो शरीर पोखरत जातो, त्यावर वेळीच उपचार केले नाही तर मग सगळंच अवघड होऊन जातं. अगदी तसंच दहशतवादाच्या कर्करोगाचं आहे. ही दहशतवादी मानसिकता फक्त दहशतवाद्यांपुरती मर्यादित राहत नाही, तर हळूहळू राज्य आणि देश सुद्धा पोखरते. आज काश्मीरमधल्या दोन महत्वाच्या घटनांवर मी बोलणार आहे, त्याकडे मला तुमचं लक्ष वेधायचंय. यावरून एक गोष्ट लक्षात येईल की काश्मीरमधल्या सुशिक्षितांमध्ये या दहशतवादी मानसिकतेचा फैलाव किती खोलवर झालाय आणि हे किती गंभीर आहे, हेच आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर आणि आपण पाहत आहात डिजिटल विवेक. जम्मू काश्मीरमध्ये हिंदूंच्या पैशावर एक नवीन अल फलाह युनिव्हर्सिटी उभी करण्याचा डाव रचला जातोय. Shri Mata Vaishno Devi institute of medical excellence यांनी या वर्षीची त्यांच्या 50 उमेदवारांची यादी जाहीर केली आणि या यादीमध्ये 42 मुस्लिम विद्यार्थ्यांना प्रवेश दिलाय. त्यामुळे तिथल्या हिंदूंमध्ये एक संतापाची लाट उसळली आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी महाविद्यालयाच्या बाहेर आंदोलन केलं. त्याचबरोबर अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी विद्यार्थ्यांची ही यादी रहित केली जावी, स्थगित केली जावी अशी सुद्धा मागणी केली आहे. या आंदोलनादरम्यान वैष्णोदेवी श्राईन बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा पुतळा सुद्धा जाळण्यात आला. मुळातच माता वैष्णोदेवी हे हिंदूंसाठी श्रद्धेय स्थान आहे आणि या मंदिरात होणाऱ्या दान धर्मातून अनेक सेवा प्रकल्प चालवले जातात. याआधी रुग्णालय उभं करण्यात आलं होतं आणि त्यानंतर वैद्यकीय महाविद्यालय सुद्धा उभं करण्यात आलं.
पण जेव्हापासूनच हे महाविद्यालय उभं राहिलं तेव्हा जम्मूतले हिंदू हे वारंवार या महाविद्यालयाच्या प्रशासनाबाबत तक्रार करत होते, कारण हिंदूंच्या पैशातून उभ्या राहिलेल्या या संस्थेमध्ये गैर हिंदूंचं प्राबल्य हे वाढत चाललंय. महाविद्यालयाचं इस्लामीकरण करण्याचं षडयंत्र रचलं जात असल्याचा आरोप सुद्धा तिथल्या हिंदूंनी केलाय. आणि याविषयी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि जम्मूचे विरोधी पक्षनेते सुनील शर्मा यांनी सुद्धा आवाज उठवलाय. या महाविद्यालयामध्ये 90% मुस्लिम विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जाणं हे खरंच गंभीर आहे आणि याविषयी त्यांनी उपराज्यपाल मनोज सिन्हा यांची सुद्धा भेट घेतली आणि हा सगळा विषय त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवलाय. एकूणच या सगळ्या प्रकरणावर ते काय म्हणालेत, त्यांची काय भूमिका आहे, जाणून घेऊया.
एक दो बड़े प्रमुख इशू हैं जिन पे मेरी चर्चा हुई है, विशेषकर जो माता वैष्णो देवी वाला जो मेडिकल कॉलेज का इशू है उस पे चर्चा हुई है। इसके अतिरिक्त कोई खास नहीं था। मुख्य बिंदु और प्रमुख बिंदु यही था जिस पर मेरी चर्चा हुई है। माता वैष्णो देवी श्राइन बोर्ड की तरफ से जो यूनिवर्सिटी और अभी इस साल जो मेडिकल कॉलेज शुरू किया गया है, जिसमें इस बार एक समुदाय के, विशेष समुदाय के ज़्यादा स्टूडेंट्स को वहाँ पे एडमिशन मिली है। चूँकि जो भी कॉलेजेस हैं वो सेट नॉर्म्स के तहत काम करते हैं, एडमिशन उनको मिलती है। और जम्मू कश्मीर में board of professional entrance examination, जिसे बोपे कहते हैं, बोपे सीट्स की अलॉटमेंट डिफरेंट कॉलेजेस में करता है as per the merit of the students. और रूटीन में ये किया गया है और वहाँ पे चूँकि एक विशेष समुदाय से ज़्यादा बच्चों को वहाँ पे एडमिशन दी गई है, जो ही ये बात आम जनमानस तक पहुँची तो इसका रिएक्शन हुआ, क्योंकि ये एक स्थान ऐसा है जिसके प्रति पूरे देश में आस्था है, निष्ठा है, श्रद्धा है हिंदू समाज में, और पूरे देश विदेश से सनातन संस्कृति को मानने वाले, माता वैष्णो देवी पे आस्था और श्रद्धा रखने वाले लोग डोनेशन भी देते हैं, आते हैं, जिससे ये बोर्ड और ये यूनिवर्सिटी या कॉलेज चलता है। जो ही इस कॉलेज में एडमिशन हुई तो जो बोर्ड है या यूनिवर्सिटी है उनको आस्था और श्रद्धा का भी ध्यान रखना चाहिए था। और रूटीन में जिस प्रकार से बोपे ने ये जो सीट्स अलॉट की है, इसको थोड़ा डिफरेंट वे में, अलग नॉर्म्स में देना चाहिए था, क्योंकि एक पर्टिकुलर कम्युनिटी हिंदू समाज की ही आस्था इस पे जुड़ी है और डोनर्स भी वही है, तो कहीं ना कहीं उन्हीं बच्चों को ये देनी चाहिए थी जो नहीं ध्यान रखा गया। और इस वक्त जो प्रतिक्रिया समाज की सामने आई, मुझे लगता है कि हम भी गंभीर हैं, हमारा पूरा संगठन गंभीर है। मेरी भी चर्चा delhi में भी हुई और यहाँ पे भी हुई। मैं डेली एक्सेलसर के माध्यम से ये ज़रूर एक आश्वासन दिलाना चाहूँगा कि भारतीय जनता पार्टी जम्मू कश्मीर इसके लिए बिल्कुल कमिटेड है और हम वचनबद्ध हैं, प्रतिबद्ध हैं कि ये जो स्थान है माता वैष्णो देवी और इसके प्रति जो श्रद्धा है हिंदू समाज की, कहीं न कहीं वहाँ पे एक स्पेशल क्राइटेरिया फिक्स किया जाए ताकि वो आस्था और श्रद्धा जो है बरकरार रहे और उसकी रिफ्लेक्शन मेडिकल कॉलेजेस में भी देखने को मिले। इसके लिए हम पूरी तरह से एक सेट फार्मूले के तहत काम कर रहे हैं। delhi भी हमारी बात हो रही है और हमारी हाईकमांड भी इसमें लगी है। बहुत जल्दी इसका परिणाम आएगा और हम एक प्रैक्टिकल और सस्टेनेबल एक सोल्यूशन चाहते हैं जो बहुत जल्दी हमें देखने को मिलेगा।
सुमारे 400 कोटी रुपये खर्चून हे महाविद्यालय उभं करण्यात आलंय आणि आता तिथे काय होतंय तर हिंदूंनाच डावलण्यात येतंय. वैद्यकीय महाविद्यालय व्यवस्थापनाला मंदिर व्यवस्थापनाने डिसेंबरच्या अखेरीसच एका बैठकीत ठराव पास करून स्पष्टपणे सांगितलं होतं की वैद्यकीय अभ्यासक्रमातले प्रवेश हे राष्ट्रीय गुणवत्ता यादीतूनच झाले पाहिजे. पण वैद्यकीय महाविद्यालय व्यवस्थापनाने जवळपास 88% नियमबाह्य प्रवेश हे मुस्लिम विद्यार्थ्यांना दिले. मंदिर व्यवस्थापनाकडे तिथल्या हिंदूंनी वारंवार याबाबत तक्रारी केलेल्या आहेत. वैद्यकीय महाविद्यालय व्यवस्थापन स्वतःच्याच मातृसंस्थेचं म्हणजे मंदिर व्यवस्थापनाचं ऐकायला तयार नाहीये. त्यांचे आदेश ते जुमानतच नाहीये. वैष्णोदेवीच्या भक्तांकडून आणि जम्मूतल्या हिंदूंकडून केंद्र सरकार स्तरावर म्हणजे अगदी गृह मंत्रालयाकडे सुद्धा याबाबत तक्रार अर्ज दाखल करण्यात आले. आणि या तक्रारीचा मुख्य गाभा काय तर नियमबाह्य पद्धतीने प्रवेश प्रक्रिया राबवणं आणि धार्मिक भेदभाव. आज जम्मू काश्मीरमधल्या मुलांसाठी आणि खास करून जम्मूतल्या मुलांसाठी आरोग्य सेवा प्रशिक्षण संस्था उभी राहत असताना तिथे हिंदूंना डावलून फक्त मुसलमानांचेच अर्ज मंजूर केले जाणं हे अतिशय अन्यायकारक आहे. आणि तसंही डॉक्टर बनल्यानंतर मुसलमान काय करतात हे delhi बॉम्बस्फोटानंतर आणि गुजरातच्या ATS कारवाईनंतर आपल्या सगळ्यांच्या समोर आलंच आहे. आणि अशा वेळी हिंदूंच्या पैशांचा वापर करून इस्लामी दहशतवादाला प्रोत्साहन देण्यासाठी माता वैष्णोदेवी व्यवस्थापनाच्या वैद्यकीय महाविद्यालयाचा होणारा वापर हा रोखायलाच हवा. नाहीतर मग येणाऱ्या काळात अल फलाह युनिव्हर्सिटीतील दहशतवादी मानसिकतेच्या डॉक्टरांची फळी तयार व्हायला अजिबात वेळ लागणार नाही. अजून एक महत्वाची बातमी, काश्मीर टाइम्स या इंग्रजी वृत्तपत्राच्या जम्मूतल्या कार्यालयात छापा टाकण्यात आला. आता छापा टाकल्यानंतर इथे काय सापडलं तर AK-47 जातीच्या रायफलीची काडतुसं, रिव्हॉल्व्हर्स, रिकामी काडतुसं, हातबॉम्बच्या सेफ्टी वॉल तसेच अनेक इलेक्ट्रिक उपकरणं आणि आक्षेपार्ह कागदपत्र असं सगळं जप्त करण्यात आलं. काश्मीर टाइम्सने जम्मूतील त्यांची प्रिंट आवृत्ती गेल्या काही काळापासून बंद केली होती आणि डिजिटल स्वरूपात ते चालवलं जात होतं आणि ते कार्यालय सुद्धा बंद होतं. आता या वृत्तपत्राच्या संपादकांनी आपला आणि आपल्या कार्यालयाचा दहशतवादाच्या कारवायांशी संबंध नसल्याचा दावा केलाय आणि पोलिसांची ही कारवाई म्हणजे काश्मीरींचा आवाज दाबण्याचा प्रकार आहे असं सुद्धा म्हणाले. जम्मू काश्मीर पोलिसांच्या SIA या विशेष शाखेने ही छापेमारी केली होती.
त्यावरून या वृत्तपत्राच्या कार्यालयाचा वापर हा दहशतवादी कारवायांसाठी किंवा आक्षेपार्ह गोष्टींसाठी केला जात होता हे उघड झालंय. काश्मीर टाइम्स या वृत्तपत्राच्या जम्मू काश्मीरमधल्या इतर कार्यालयांमध्ये देशविरोधी मजकूर प्रदर्शित केल्याचा संशय पोलिसांना होता आणि त्यावरून ही छापेमारी करण्यात आली होती आणि त्या छापेमारीमध्ये अनेक आक्षेपार्ह गोष्टी सापडल्या आहेत. जर तुमचा या दहशतवादी कारवायांशी संबंध नाही असा दावा तुम्ही करता तर मग तुमच्या कार्यालयात या सगळ्या गोष्टी आल्या कुठून? प्रबोध जमवाल हे या वृत्तपत्राचे संपादक आहेत आणि अनुराधा भसीन या व्यवस्थापकीय संपादिका आहेत. 2023 पासून हे वृत्तपत्र डिजिटल स्वरूपात चालवलं जात आहे. अनुराधा भसीन यांनी काश्मीरला विशेष दर्जा देणारं कलम 370 हटवलं तेव्हा सुद्धा त्या निर्णयाला विरोध केला होता. भारतीय सेना काश्मीरी नागरिकांच्या हक्कांची गळचेपी करते असं विधान सुद्धा त्यांनी एका मासिकातल्या लेखात लिहिलेलं होतं. इतकंच नाही तर पहलगाम मधला पर्यटकांवरचा हल्ला हे कलम 370 हटवलं याची प्रतिक्रिया होती असं ज्ञान सुद्धा या बाईंनी पाझळलंय. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे वृत्तपत्र प्रसिद्धच होत नाही त्याची मुस्कटदाबी कशी केली जाऊ शकते? त्यांचा आवाज दाबण्याचा प्रश्न आला कुठे? कार्यालयात या सगळ्या आक्षेपार्ह गोष्टी आल्या कुठून? त्याचं उत्तर देण्याऐवजी हे संपादक महाशय अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर घाला वगैरे अशी भाषा बोलताय. आता कार्यालयात AK-47ची काडतुसं, रिव्हॉल्वर ठेवणं म्हणजे यांचं अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे का? हा सुद्धा एक प्रश्नच आहे. अर्बन नक्षलवादाचा हा दुसरा अवतार आहे. पांढरपेशे आणि बुद्धिजीवी म्हणवणारे दहशतवादी कृत्यांमध्ये सहभागी होत असतील तर खरंच अवघड आहे. डॉक्टर वर्गानंतर लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असलेल्या पत्रकारितेत सुद्धा जिहादी मानसिकता डोकावत असेल तर वेळीच सावधान होण्याची गरज आहे. कर्करोगासारखी पसरणारी जिहादी मानसिकता वेळीच उपटून काढायला हवी. आजच्या भागात इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समधनं नक्की व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण सातत्याने भेटणार आहोत. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.